चिंचपूर नगरीतील श्रद्धास्थान श्री संत भास्कर महाराज थडीवाले बाबा जन्म महोत्सव वर्ष तिसरे सोमवार दिनांक 14 जुलै 2025ला सर्व भक्त समुदायांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. सुरुवातीला श्री संत भास्कर महाराज थडीवाले बाबा यांचं पुष्प औक्षण करून स्वागत करण्यात आले. नंतर श्री गणेशाची आरती व श्री मारुती रायांची आरती झाली. श्री संत भास्कर महाराज जन्म महोत्सव कार्यक्रमाला मंगलमय सुरुवात झाली. श्री संत भास्कर महाराजांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून श्री महाराजांचे पाय धुवून शाल सत्कार करण्यात आला. नंतर सर्व भक्त लोकांनी श्री संत भास्कर महाराजांचे अनेक स्वागत सत्कार करण्यात आले. महाराजांचा जन्म अतिशय गरीब कुटुंबात झाला. महाराजांचं पूर्ण नाव श्री भास्कर लक्ष्मण शेंदूरजणे व आईचं नाव मैनाबाई लक्ष्मण शेंदूरजणे हे आहेत. अवघ्या लहान वयात ते गोमातेची सेवा करत पूर्ण गायीला चराईसाठी ते नेहमी रानावनात फिरायचे आणि सोबत हनुमंतरायाची व शंभूशखाची भक्ती ते करायचे. त्यांना आयुर्वेदिक औषधोपचाराची माहिती खूप आहे. असे त्यांचे गेले 45 वर्षापासून खूप महान कार्य ते करत आहेत. नवीन पुनर्वसित चिंचपूर गावामध्ये मोठ्या जागेमध्ये श्री हनुमंतरायाचं भव्य दिव्य मंदिराचं बांधकाम श्री संत भास्कर महाराज यांच्या हस्ते होत आहे. श्री संत भास्कर महाराज यांची पावनभूमी ही वर्धा नदीच्या काठावर वसलेली आहे. त्याला थडीवाले बाबा अशा नावानं ती जागा प्रसिद्ध आहे. तिथं मारुती रायाचं भव्य दिव्य मंदिर आहे. अजूनही बांधकाम सुरूच आहे. नेहमी श्री क्षेत्र थडीमध्ये भोजनदान सुरू असतात. थडीवाले बाबा अजब तेरी माया, दीन दुखियों को तूने हसाया, थडीवाले बाबा अजब तेरी माया, असे श्री संत भास्कर महाराज यांचं कार्य गेल्या 45 वर्षापासून चिचपूर नागरीमध्ये निष्काम, निस्वार्थ, अविरत सुरू आहे.